नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. पंचायत समितीच्या नूतन साकार होणाऱ्या इमारती परिसरामध्ये कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करावा अशी मागणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका कांचन साळुंके आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आज सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडे केलेली आहे. सातारा पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारत बांधकामास प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. ग्रामविकास विभागाने याबाबतचा शासन निर्णय जारी केलेला असून सर्व सोयी सुविधांयुक्त अशी जिल्ह्यातील सातारा पंचायत समितीची इमारत पुढील 3 वर्षात उभी राहणार आहे. सातारा जिल्ह्याला ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. सातारा जिल्ह्याचे राजकीय आणि सामाजिक परंपरेत स्वकर्तृत्वाची मुद्रा उमटविणारे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांचे सातारा तालुक्याच्या विकासात मोलाचे योगदान राहिले आहे. ग्रामीण विकास, सहकारातून प्रगती, सामाजिक स्वास्थ्य आणि सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत विकास कामांचे अजिंक्य पर्व निर्माण करून सातारा तालुक्याचा कायापालट केला. यामुळेच जनतेने भाऊसाहेब महाराजांना विकासरत्न ही पदवी बहाल केली. सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन दिल्यानंतर नेमक्या पद्धतीनं कांचन साळुंखे काय म्हणाल्या हे आता आपण पाहूयात.
साताऱ्यातील तालुक्यातील आणि तसेच शहरवासीय सगळे इथं आम्ही एकत्रित आलो आणि माननीय कलेक्टर साहेबांना एक निवेदनाच्या द्वारे आम्ही एक मागणी करत आहोत. आता होऊ घातलेले जे पंचायत समितीचं नवीन इमारत आहे त्याचा आराखडा तयार झालेला आहे, तसेच त्या बांधकामाला पण मान्यता मिळालेली आहे. तर त्या आराखड्यामध्ये कैलासवासी सहकार महर्षी ज्यांना लोकांनी पदवी दिली विकासरत्न म्हणून, अशा या आमच्या थोर नेत्यांचं स्मारक या पंचायत समितीच्या आवारात व्हावं अशी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना आमच्या एक मागणी केलेली आहे. या मागणीचा, आमच्या भावनांचा विचार कलेक्टर साहेब आणि संबंधितांनी सगळ्यांनी करावा अशी या निमित्ताने आम्ही विनंती करतो.